खंडणीसाठी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या टिप्पर गँगचा म्होरक्या मोठा पठाण या चाळीसगावमधून अटक. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. फिर्यादी श्री निखिल प्रदीप दर्यानानी यांची दिनांक 4/4/2025 रोजी दुपारच्या वेळी काठे गल्ली सिग्नल येथे त्यांच्या क्रेटा वाहनात दोन अनोळखी इसम बळजबरीने बसून त्यांना गन दाखवून मारून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडे 1 कोटी रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर फिर्यादी यांना डिकॅथलॉन मुंबई हायवे येथून घेऊन जाऊन आरोपींनी त्यांना त्यांच्या क्रेटा कारमधून उतरवून बलेनो कारमध्ये बळजबरीने बसवून घोटी कळसुबाई शिखराकडे जाणाऱ्या रोडवर सुनसान जागी नेऊन फिर्यादी यांना गाडीच्या खाली उतरवून आरोपितांनी त्यांच्याकडे गनने हवेत व जमिनीवर दोन गोळ्या फायर केल्या व जबरदस्तीने पैसे देण्यास भाग पाडल्याने फिर्यादी यांच्या भावाने आरोपिताच्या साथीदारास खंडणी स्वरूपात 15 लाख रुपये दिले म्हणून मुंबई नाका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025 BNS कलम 140(2), 351(2), 3, 5 सह भारतीय हत्यार कायदा कलम 3/25, 27(2) दिनांक 5/4/2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्याने व गुन्ह्याचे गांभीर्य पाहता सदर गुन्ह्यात मोक्का कायद्यान्वये कलमवाढ करण्यात आली आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी शाकीर पठाण हा 15 दिवसापूर्वी लोणावळा येथून कोकण किनारपट्टीवर फिरायला गेला होता. सदरची माहिती माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांसह लोणावळा, जिल्हा पुणे व कोकण किनारपट्टी या भागात आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी शाकीर पठाण हा टोयोटा कंपनीची ग्लान्झा गाडी वापरत असून तो जिल्हा संभाजीनगर येथे राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर दिनांक 25/7/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, घनश्याम महाले असे तात्काळ जिल्हा संभाजीनगर येथे खाना झाले. जिल्हा संभाजीनगर येथे स्थानिक लोक व गुन्हेगारांकडून माहिती मिळाली की पाहिजे आरोपी शाकीर पठाण हा एका ठिकाणी राहत असून तो चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे फिरस्ता असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मालेगाव, चाळीसगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता दिनांक 27/7/2025 रोजी मध्यरात्री, दिनांक 27/7/2025 रोजी मध्यरात्री पीर मुसा कादरीबाबा दर्गा, पटनादेवी रस्ता, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे शाकीर नासिम पठाण उर्फ मोठा पठाण, वय 35 वर्ष, राहणार N 51 SF 1 22/3, Nandanvan चौक, उत्तमनगर, सिडको, नाशिक यास त्याच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेली चारचाकी टोयोटा ग्लान्झा वाहन क्रमांक MH 11 DD 2101 सह शितापीने ताब्यात घेऊन पुढील कारवाईकामी नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मेटके, सहाय्यक आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना 1 करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून 1 करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील 15 लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 116/2025 BNS कलम 140(2, 351(2), 3(5) सह भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 27(2) प्रमाणे 5 एप्रिल 2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील 15 दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती माननीय DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा, कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोव्हा ग्लांझा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली. त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य DCP crime sir Shri Kiran Kumar Chavan sir यांना देऊ. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील 3 दिवसापासून तेथे स्थानिक गुन्हेगार, स्थानिक लोक व ग्लांझा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम, नाशिक येथील इसम हा चाळीसगाव, मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणी राहतो. त्यानुसार आम्ही चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक 27/7/2025 रोजी मध्यरात्री 1 वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडील टोयोटा ग्लांझा वाहन क्रमांक MH 11 DD 2101 सह मिळून आला. सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात 31,000 रुपये असा एकूण 5,91,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासीर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे.